आमदार प्रविण दरेकर ऑन उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे त्यांचा पक्ष रस्त्यावर आलाय याची त्यांना विस्मृती झाली आहे. रस्त्यावरचे कार्यकर्ते जनतेला भेटला असता तर आज भक्कमपणे आदरणीय बाळासाहेबांनी कष्टाने उभी केलेली शिवसेना आपल्याला टिकवता आली असती. पंतप्रधान नरेंद्र मोदींवर प्रेम करणारी लोक अंधभक्त आहे असं म्हणता. तुम्हाला ते अंधभक्त वाटतायत, परंतु त्यांच्या श्रद्धा मोदींच्या प्रती आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाला विकासाकडे, प्रगतीकडे नेत आहेत. बाळासाहेबांवर त्यांची श्रद्धा होती. अंधभक्त किंवा अंधश्रद्धा म्हणून राज्याचा शिवसैनिक सर्वसामान्य माणूस नव्हता. त्यामुळे अंधभक्त, अंधश्रद्धा आणि श्रद्धा यातील फरक उद्धव ठाकरेंना दुर्दैवाने कळत नाही. तोडा फोडा आणि राज्य करा अशा प्रकारचे बोलत असताना 2.5 वर्षाच्या काळात देवेंद्र फडणवीस यांच्यासह माझ्यावर आपण सरकारच्या माध्यमातून काय काय कांड केले हे महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे. सत्तेचा दुरुपयोग करण्याचा आणि भाजपच्या नेत्यांनाही अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला हे उद्धव ठाकरे विसरले. पंतप्रधान मोदी जुमलेबाज आहेत की त्यांच्या गॅरंटीवर देशवासियांचा विश्वास आहे. घोडा मैदान आता लांब नाही, येणाऱ्या लोकसभेत दिसून येणार आहे. जो जो शब्द या देशातील सर्वसामान्य माणसाने दिला तो मोदींनी पूर्ण केला. गरिबांच्या कल्याणासाठी गरीब कल्याण अन्नधान्य योजना आणली. आज एकही गरीब उपाशी राहत नाही. महिलांसाठी अनेक प्रकारच्या योजना आणल्या. शेतकरी, युवा आणि महिला वर्गाची विशेष काळजी घेणारे पंतप्रधान आहेत. जुमलेबाज नाहीत. केंद्र राज्याकडून शेतकऱ्यांना 6-6 हजार रुपये खात्यात जात आहेत. शेतकऱ्यांना दिलासा दिला गेलाय. उद्धव ठाकरे वैफल्यग्रस्त झालेत. त्यांनी केवळ टीका टिप्पण्या करण्यापेक्षा पक्ष संघटन मजबूत करा. आलेल्या निवडणुकीत सामोरे जाण्यासाठी रचना उभी करा. केवळ भाषणे देऊन भावनिक होऊन निवडणुका जिंकता येत नाहीत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री अमित शहा, राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, राज्यातील नेते देवेंद्र फडणवीस दिवसरात्र विकासासाठी झगडत आहेत. अशावेळी केवळ तुमचे भाषण, चार शिव्या घालणे, भावनिक वातावरण करून तुम्हाला तग धरता येणार नाही. Bureau report, Tej Marathi news.
काही ना, आज एका कार्यक्रमाच्या निमित्तानं आंबवडे या ठिकाणी आलो होतो आणि या निमित्तानं बरेच दिवस पत्रकार बांधवांशी संवाद झाला नव्हता, कारण शेवटी आपल्याला भेटल्यावर या तालुक्यातील, जिल्ह्यातील काही घडामोडी समजतात, काही विकासाच्या संदर्भात मार्गदर्शक सूचनाही आपल्या त्या ठिकाणी मिळत असतात, म्हणून आवर्जून आज या ठिकाणी आपल्याला भेटतोय. आणि मी आलो की राजकारणाचे विषय येणार, सकाळीच उद्धव ठाकरे साहेबांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलं की आम्ही रस्त्यावरच्या जनतेला त्या ठिकाणी भेटत आहोत, आम्ही अंधभक्त नाही. खरं म्हणजे उद्धव ठाकरे त्यांचा पक्ष रस्त्यावर आलेला आहे याची त्यांना कदाचित विस्मृती झालेली आहे. जर रस्त्यावरच्या कार्यकर्त्यांना रस्त्यावरच्या जनतेला भेटला असतात तर कदाचित आज त्या ठिकाणी भक्कमपणे आदरणीय बाळासाहेबांनी कष्टाने उभी केलेली शिवसेना आपल्याला टिकवता आली असती. मोदी साहेबांवर प्रेम करणारी लोक अंधभक्त आहे म्हणता, तुम्हाला ते अंधभक्त वाटतायत, परंतु त्यांच्या श्रद्धा मोदी साहेबांच्या प्रती आहेत. कारण मोदी साहेबांनी आज देशाला विकासाकडं, प्रगतीकडं नेतायत. बाळासाहेबांवर श्रद्धा होती, अंधभक्त किंवा अंधश्रद्धा म्हणून राज्यातला शिवसैनिक किंवा सर्वसामान्य माणूस नव्हता. त्याच्यामुळे अंधभक्त, अंधश्रद्धा आणि श्रद्धा यातला फरक उद्धव ठाकरेंना दुर्दैवानं समजत नसावा. तोडा फोडा आणि राज्य करा अशा प्रकारचं बोलत असताना 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये माझ्यासहित देवेंद्रजींसहित आपण काय काय कांड त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून केलीत हे महाराष्ट्रातील जनतेला त्या ठिकाणी माहीत आहे. आणि त्याच्यामुळे सत्तेचा दुरुपयोग करण्याचा आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना सुद्धा अडचणीत आणण्याचा आपण प्रयत्न केला हे आपण विसरलेला आहात. आणि त्याच्यामुळे जुमलेबाज शब्दाचा अर्थ बदलून आता गॅरंटी नामकरणाचा उल्लेख करत त्यांनी केला. परंतु मला वाटतं मोदी साहेब जुमलेबाज आहेत की मोदींच्या गॅरंटीवर देशवासियांचा विश्वास आहे. घोडा मैदान आता लांब नाही, येणाऱ्या लोकसभेत त्या ठिकाणी दिसून येणार आहे. जो जो शब्द या देशातल्या सर्वसामान्य माणसांसाठी दिला तो मोदी साहेबांनी कंप्लीट केला. गरिबांच्या कल्याणासाठी गरीब कल्याण योजना, अन्नधान्य योजना आणली. आज एकही गरीब उपवासी त्या ठिकाणी मरू शकत नाहीये, त्याला अन्नधान्य मिळतंय. महिलांसाठी अनेक प्रकारच्या योजना आणल्यात, आयुष्यमान भारत सारखी योजना आणून आपल्याला आपलं जीवन सुरक्षित करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. शेतकरी युवा वर्गाची विशेष आणि महिला वर्गाची काळजी घेणारे पंतप्रधान आहेत, जुमलेबाज नाहीत.
शेतकऱ्यांसाठी 6,000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जाणं असेल, राज्य सरकारचे 6,000, कधी नव्हे एवढा दिलासा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिला गेलेला आहे. आणि मला वाटतं उद्धव ठाकरे साहेब थोडेसे वैफल्यग्रस्त झालेले आहेत, परंतु मला वाटतं त्यांनी केवळ टीका टिप्पण्या करण्यापेक्षा, कारण जेवढं मोदी साहेबांवर खालच्या पातळीवर किंवा द्वेषानं टीका कराल तेवढा जनतेचा रोष आपल्यावर वाढेल आणि मोदी साहेबांचं समर्थन घट्ट होईल. म्हणून त्यांना माझा नम्रपणे सल्ला मी देऊ शकत नाही, कधी कडे माझे नेते राहिलेत. सूचना असेल की पहिला पक्ष संघटन मजबूत करा, आलेल्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी रचना उभी करा. आता केवळ भाषणं देऊन, केवळ भावनिक होऊन निवडणुका जिंकता येत नाहीत. आज मोदी साहेब असतील, अमित शाह साहेब असतील, JP Nadda आमचे असतील, राज्याचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आम्ही सारे कार्यकर्ते त्यांच्यासहित अहोरात्र संघटनासाठी परिश्रम करतो, विकासासाठी रात्रंदिवस झगडत असतो, समाजासाठी त्या ठिकाणी रस्त्यावर असतो, कार्यक्रम घेत असतो. आणि अशा वेळेला केवळ तुमचं भाषण, चार शिव्या घालणं आणि त्या ठिकाणी भावनिक वातावरण करून तुम्हाला तग धरता येणार नाही, हे मला नम्रपणे आपल्या माध्यमातून सांगावं असं वाटतं. दुसरं, महायुतीचं सरकार आल्यानंतर आपण बघाल, दुसरं महायुतीचं सरकार आल्यानंतर आपण बघाल महाराष्ट्राला एका वेगळ्या पद्धतीनं विकासाच्या कामांमध्ये गती मिळते. महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास होत असताना कोकणचा कधी नव्हे एवढा विकास त्या ठिकाणी होतोय. मग रस्त्यांच्या बाबतीत असेल, सार्वजनिक बांधकाम मंत्री आपल्या कोकणातले आहेत, त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर रस्त्यांचं जाळं त्या ठिकाणी विणलं जात आहे, अपूर्ण रस्ते पूर्णत्वाकडे जात आहेत. कोस्टल रोडचं कामही मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. मुंबई गोवा हायवेचा काही पॅच बाकी आहे, तेही काम त्या ठिकाणी पूर्णत्वास गेलंय. पर्यटन मंत्र्यांच्या माध्यमातून महिलांसाठी विशेष 15 लाखापर्यंत त्या ठिकाणी त्यांना सवलती देण्याच्या कर्ज योजना त्या ठिकाणी आणले आणि त्यामुळे कोकणातल्या टुरिझमला पण चालना देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे.
महाड पोलादपूर तालुक्यामध्ये सुद्धा परवा भरत शेट्टी काल की परवा पत्रकार परिषद घेऊन या आपल्या मतदारसंघासाठी सुद्धा बजेटच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून अनेक कामं मंजूर केलेत, अनेक कामांना आपण निधी त्या ठिकाणी आणलेला आहे. तेही आणतायत. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे. मी या मातीतला असल्या कारणानं माझीही नाल या मातीशी जोडली असल्या कारणानं जे जे काही खारीचा वाटा महाड, पोलादपूर, माणगाव किंवा रायगड जिल्हा असेल यांच्या विकासात टाकता येईल तेवढा टाकण्याचा प्रयत्न करतोय. जशी आपल्याला कल्पना आहे की 200 खाटांचं मोठं हॉस्पिटल आज अंतिम टप्प्यात आहे. चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली जी हाय पॉवर कमिटी असते ते आता टेंडर प्रोसेसला मान्यता देऊन तेही काम त्या ठिकाणी मार्गस्थ होईल. पोलादपूरला तालुका क्रीडा भवन यावं म्हणून त्या ठिकाणी मागणी केली. क्रीडा मंत्र्यांनी तशा प्रकारच्या 2-3 जागा शोधण्याचे आदेश दिलेत. जिल्हाधिकाऱ्यांनी तसा अहवालही लवकरात लवकर पाठवायला मी सांगितला होता, तोही सरकारकडे जाईल. आणि त्याच्यामुळे आपल्या ग्रामीण खेड्यातल्या लोकांना ते एक व्यासपीठ क्रीडा भवनच्या माध्यमातून क्रीडापटूंना उपलब्ध होईल. कारण माझं नेहमी म्हणणं राहिलंय की आपल्याकडे खेड्यापाड्यात अत्यंत उत्तम विद्यार्थी मुलं आहेत, त्यांना चांगल्या पद्धतीचं जर स्पोर्ट्सचं ट्रेनिंग मिळालं किंवा एखादं व्यासपीठ उपलब्ध झालं तर ते देशपातळीवर, राज्य पातळीवर किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरही जाऊ शकतात. त्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा सुद्धा या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून प्रयत्न राहणार आहे. अनेक छोटी मोठी कामं तर जसजसे गावातली लोक येतात, मग कुठे पर्यटनच्या माध्यमातून देतो, कुठे 25-15च्या माध्यमातून देतो, आता रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून काही निधी त्या ठिकाणी दिलाय. त्याच्यामुळे जेवढे आमचे भाजपचे कार्यकर्ते पदाधिकारी विकासाच्या बाबतीत कामं घेऊन येतात, जनता त्यांच्याकडे जाते, ती कामं मार्गी लावण्याचा त्या ठिकाणी आमच्या परीनं प्रयत्न असतो. एकंदर आता जी विकासाची गती आहे यापूर्वी कधीच नव्हती आणि आता डबल नाही, इथे तर महाडला ट्रिपल इंजिन आहे. म्हणजे भरत शेठ आहेत, सुनील तटकरे आहेत आणि मी इथला आमदार खासदार नसलो तरी धक्का मारायला मुंबईवरून मी त्या ठिकाणी आहे.
वरती कर, वरती, वरती
त्याच्यामुळे 3 पक्षाचे नेते आणि 3 पक्ष जर समन्वयातनं या ठिकाणी चांगलं काम केलं तर मला वाटतं कधी नव्हे एवढा विकास या ठिकाणी होऊ शकतो.
वरती घ्यायचं.
तशा पद्धतीचं आमचं काम त्या ठिकाणी सुरू आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे निधी येतोय. तटकरे साहेब खासदार आहेत, ते प्रदेशाध्यक्ष आहेत, ते आमच्या महायुतीमध्ये आहेत. शिंदे साहेबांच्या तर नेतृत्वाखाली सरकार आहे आणि देवेंद्रजी आमचे नेते या सगळ्या गोष्टीचा नीटपणे समन्वय साधतायत. त्यांच्याकडे जलसंपदा खातं आहे. राज्यामध्ये जलसंपदा खात्याच्या माध्यमातून कधी नव्हे एवढा रेकॉर्ड ब्रेक सुप्रमा आणि अर्धवट प्रकल्प पुढे जात आहेत. म्हणजे मी आता महाराष्ट्राचं इथे काय सांगायचं कारण नाही आहे, परंतु कधी नव्हे एवढे त्या ठिकाणचे अपूर्ण प्रकल्प सिंचनाचे, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या उपसा सिंचन योजना या देवेंद्रजी स्वतः जातीनं लक्ष घालून पूर्णत्वाकडे नेताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत. सौर ऊर्जाच्या बाबतीत सुद्धा प्रत्येक गावात शेतकऱ्याला त्या ठिकाणी शेतीसाठी सुद्धा सौर पंप बसवण्यासाठी त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या योजना त्या ठिकाणी आहेत आणि एकंदर सर्वच क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी विकास गती घेताना त्या ठिकाणी दिसतोय. आणि मला वाटतं आपल्या काही सूचना असतील, आपलं मार्गदर्शन असेल तर समाजाच्या हिताच्या आणि आपल्या या परिसराच्या विकासाच्या ज्या ज्या गोष्टी असतील ते सरकार म्हणून आम्ही या ठिकाणी मार्गी लावू हा विश्वास या ठिकाणी देतो. आता मी कामात लक्ष घातल्यावर आपल्याला असं काय वाटायला नको भविष्यात काय तुमचं लक्ष आहे का, तर आमची महायुती आहे. परंतु एक गोष्ट निर्विवाद आहे जी मी आपल्यासमोर किंवा ठासून सांगेन की भारतीय जनता पार्टीचा आम्हाला विस्तार करायचा आहे. भारतीय जनता पार्टी गावागावात वाढली पाहिजे हा माझ्या अजेंड्यावरचा कार्यक्रम आहे. कारण ग्रामपंचायतीमध्ये मला थोडा कटू अनुभव आला. आमचे पदाधिकारी बोलत राहिले, आम्हाला वाटलं त्या ठिकाणी युती होईल आणि म्हणून अनेक ग्रामपंचायत आम्ही लढवू शकलो नाही. परंतु येणाऱ्या सर्व निवडणुका, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, भारतीय जनता पार्टी ताकदीनं त्या ठिकाणी महायुतीत लढेल. आणि म्हणून लढत असताना भारतीय जनता पार्टीची पण ताकद कशी वाढेल जेणेकरून महायुतीमध्ये आमचीही लोक सन्मानाने त्या ठिकाणी जातील याची निश्चितच मी येणाऱ्या काळात काळजी घेणार आहे, हेही आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो. म्हणून आज मी कार्यकर्त्यांच्या लग्नाला जातोय, जेवढा वेळ असेल तेवढा सुखदुःखात येण्याचा प्रयत्न करतोय. आता मला रोज हे शक्य नाही, आपल्यालाही कल्पना आहे, राज्यावर फिरावं लागतं, सहकाराचा व्याप आहे, बँकेचा व्याप आहे, विधिमंडळातला पक्षाचा गटनेता म्हणून जबाबदारी आहे आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे पक्षाचाही मोठ्या जबाबदारी असल्या कारणानं जेवढा वेळ त्यातून काढून देता येईल तेवढा भविष्यामध्ये आपल्या महाड, पोलादपूर आणि रायगड जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी निश्चितपणे देणार आहे. कारण बरेच वर्ष जिल्हा असेल, आपले तालुका असेल, ज्या पद्धतीनं सर्वांगीण विकसित व्हायला पाहिजे. त्या प्रमाणात नाही, आता योग्य वेळ आहे. कारण शिंदे साहेबांनी कोकणाविषयी आस्था आहे, देवेंद्रजींच्या तर मी जवळ कार्यकर्ता असल्यामुळे काही गोष्टी मी अगदी आग्रहानं आपल्या कोकणासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी मांडू शकतो, मागू शकतो. त्याचबरोबर राष्ट्रवादीचे अजितदादा ज्यांना ही विकासाची भूक आहे, प्रशासन चांगलं चालवणार आहेत, त्याच्यामुळे वरचे नेते भक्कम आहेत. आम्ही खाली त्या ठिकाणी समन्वयातना आमच्या या दोन्ही तालुक्यांचा असेल किंवा रायगड जिल्ह्याचा विकास कसा होईल याची निश्चितच काळजी घेऊ. आता विचारा तुम्हाला काय विचारायचं असेल.
भाऊ, काल.